सर्व टाळ्या होते सुनील भाऊ पाटील जगत बंदे राजे शिवराना मानाचा मुद्रा करून भारतीय घटने शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आपल्या शिवसेना भाजप आर पी आय मित्रपक्ष हा उमेदवार आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार महेंद्रशेट थोरे यांच्या ही कॉर्नर सभा अतिशय सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही ग्रामीणमध्ये प्रचार करत असताना संध्याकाळी सात वाजता ही रॅली महाप्रचार रॅली संपूर्ण बाजारपेठेतून या ठिकाणी आली नाही कॉर्नर सभा या ठिकाणी होते अतिशय उत्स्फूर्तपणे संपूर्ण तरुण वर्ग महिला भगिनी आणि विशेषतः वृद्ध देखील या ठिकाणी माहितीचे सर्व पदाधिकारी या कॉर्नर सभेला उपस्थित आहेत आपले सर्वांचे संसद लाडके खासदार श्रीरंगाप्पा बारणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची नावं घेतली तर उशीर होईल उशीर परंतु या प्रास्ताविकामध्ये एकच सांगतो या संपूर्ण खोपोली शहरामध्ये तो काही विकास आमचे लाडके आमदार म्हणजे ठोर यांनी केला तो सांगण्याची काही ज्योतिषाची गरज नाही आपण हा कार्य अहवाल तो दाखवलेला आहे चौऱ्याऐंशी पानाचा त्याच्यामध्ये सर्व वप त्यामध्ये केलेला आहे परंतु अधिक काही वेळ न घेता आपण त्यांना दोन हजार एकोणीसला प्रचंड मताधिक्याने आमदार म्हणून निवडून दिलं त्याचबरोबर पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती करायची आहे आणि या खोपोली शहरातून तेव्हा देखील शिवसेना भाजप युतीकडूनच महायुतीकडून ते निवडून आले होते आणि आता देखील तीच परंपरा या ठिकाणी दोन हजार चोवीसला देखील शिवसेना भाजप आर पी आय असेल परंतु त्या जोडीला मित्र पक्ष देखील आहेत अनेक संघटना संस्था या ठिकाणी येऊन पाठिंबा देतात अतिशय आनंद होतोय या चार दिवसापूर्वी नामदार आठवले साहेबांची सभा या ठिकाणी झाली म्हणजे सर्वच पक्षाच्या सभा होत असताना मात्र आठवले साहेबांनी आमदार महेंद्र थोरवेना शुभेच्छा देताना सांगितलं की आता आमदार म्हणून नाही ह्या मतदारसंघामध्ये ह्या रायगड जिल्ह्यामधचा मंत्री म्हणून आमदार म्हणजे थोड्यासाठी मी विनंती करेन असं वाक्य त्यांनी या ठिकाणी उभारल्यानंतर साजीगत तरुणांमध्ये नवचैतन्य संचारलं आणि आपण पाहिलं असेल कधी नव्हे ती अशी रॅली संपूर्ण शिलफाटा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला अभिवादन करून त्या ठिकाणून महारॅलीचं रूपांतर संपूर्ण शि खोपोली बाजारपेठेमध्ये झालं आपण पाहिलं असेल आम्हाला आतमध्ये जायचं होतं भानवज असेल पूर्ण लक्ष्मीनगर शास्त्रीनगर असेल परंतु मी दिलगिरी व्यक्त करतो अभावी या ठिकाणी ही कॉर्नर सभा व्हायला पाहिजे होती आणि म्हणूनच आपण या ठिकाणी बाकीचा रूट जरी कॅन्सल केला असला तरी आमच्या माध्यमात आपण तो रूट पूर्ण करणार आहोत परंतु आपल्याला आता काही आमदार साहेब प्रत्येक ठिकाणी गेल्या दोन हजार एकोणीसला आमदार साहेब कधी प्रचारामध्ये फिरले नव्हते आपल्या सर्वांना माहिती आहे परंतु प्रचार आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक गाव गा वाड्या वस्तीने जाऊन केला परंतु ह्या या, या पाच वर्षामध्ये आमदारांनी गाववाड्यामध्ये पाड्यामध्ये संपूर्णशा शहरामध्ये जो विकास केला त्यांच्या नावाने तो विकासाची गंगा या ठिकाणी आपण मतदानातून दाखवून देऊया आ येत्या ह्या एकूण वीस तारखेला आपण एक नंबरचं बटन दाबून शिव धनुष्यमाणाला म्हणजेच महेंद्र शेठ थोरवेला म्हणजेच विकासाला आपण हा मत द्यायचं आहे आणि प्रचंड मताधिक्याने ह्या खोपोली शहरातून आमदार साहेब आपल्याला अभिवचन या सर्व माहितीच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याला अभिवचन देतो सर्वाधिक लीड या कर्जत कालापूर मतदारसंघामध्ये या खोपोली शहराचा असेल एवढं सर्वांच्या साक्षी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम धन्यवाद सुनील भाऊ मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्रशेठ थोरवे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मलोगत व्यक्त करते मागोवा मागवा अरे थोडंसं मागवा